उन्हाळ्यामध्ये जर तुम्ही मला विचारलं की तुझं डाएट प्लॅन कसं असतं, तर मी तुम्हाला नक्की सांगेल की मी उन्हाळ्यामध्ये हलकं फुलकं जेवण घेते, पण ज्यामध्ये भरपूर असं प्रोटीन असेल. यामुळे माझं वजनही वाढत नाही आणि मी दिवसभर देखील छान अशी एनर्जेटिक राहते. म्हणूनच आजची ही माझ्या आवडीची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करते, ती म्हणजे मूग डाळीची मऊ लुसलुशीत इडली आणि त्यासोबत बिना कष्टात तयार होणारी झटपट चटणी. चटणी देखील माझी फेवरेट आहे, त्यामुळे आजची ही खास रेसिपी तुमच्याकरिता. त्यामुळे वेळ अजिबात वाया न घालता लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. आजची ही प्रोटीनने भरपूर नाश्ता रेसिपी किंवा रात्रीचं जेवण साधारणतः तीन व्यक्तींकरिताचं असल्यामुळे एक कप मूगडाळ घेतीये, वजनी प्रमाणात दोनशे ग्रॅम असेल. या डाळींना बऱ्याचदा कीड लागू नये म्हणून भरपूर साऱ्या पावडरही लावलेल्या असतात, सोबतच डस्टही असते, त्यामुळे ही मी पहिले छान अशी दोन ते तीन पाण्यांनी धुवून घेतली. आता संपूर्ण डाळ बुडून बोटाचं एक पेर बुडेल इतकं यामध्ये पाणी टाकूयात. कोमट पाण्याचा वापर करते जेणेकरून ही तासाभरातच डाळ व्यवस्थित भिजेल. तुमच्याकडे जास्त वेळ असेल नॉर्मल पाणी वापरा, तीन ते चार तासात डाळ व्यवस्थित भिजेल. आता एक तासानंतर अर्धा कप घेतलाय बारीक रवा, वजनी प्रमाणात शंभर ग्रॅम असेल. तुमच्याकडे जर जाड रवा असेल तर तो मिक्सरला फिरवून घेऊ शकता. हा एका बाउलमध्ये टाकूयात. आता हे इडलीचं पीठ आपण आंबवून न घेता इन्स्टंट करतोय, त्यामुळे घेऊयात अर्धा कप दही. यामुळे इडलीला टेस्ट थोडीशी आंबूस येईल, जी खाण्याकरिता जास्तच टेस्टी लागेल. व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. दह्याऐवजी तुम्ही एका लिंबाचा रस वापरला तरी देखील चालेल. व्यवस्थित मिक्स झालंय. आता जरा वेळ साईडला ठेवून देऊयात जेणेकरून रवा व्यवस्थित भिजेल. इकडे आपली डाळ देखील छान अशी भिजली गेली आहे. हवं असल्यास एखादी डाळ तुम्ही बोटांवर मॅश करून बघू शकता. दबली गेली किंवा तुकडा झाला की समजायचं ही व्यवस्थित भिजली गेली आहे. कोमट पाणी वापरलं होतं त्यामुळे डाळ पटकन भिजते. आता ही आपण मिक्सरला दळून घेणार आहोत. त्याकरता यातील संपूर्ण एक्स्ट्राचं पाणी काढून टाकलंय. आता ही आपल्याला थोडी थोडी करून दळून घ्यायची आहे. छोटं मिक्सरचं भांडं वापरलं जेणेकरून डाळ अगदी छान अशी व्यवस्थित बारीक दळली जाईल. सोबतच दोन हिरव्या मिरच्या आणि पाव इंच आलं छोट्या छोट्या तुकड्यांमध्ये कट करून घेतले जेणेकरून हे व्यवस्थित दळलं जाईल. आता संपूर्ण साहित्य पाणी न टाकता दळून घ्यायचे. तर बघा या स्वरूपाची याची पेस्ट तयार झाली. पाणी अजिबात वापरलं नव्हतं. डाळ मौसूद भिजलेली असल्यामुळे छान अशी पेस्ट तयार झाली. आता ही पेस्ट या रव्यामध्येच टाकायची आहे आणि सेम पद्धतीने उरलेली संपूर्ण डाळ देखील दळून घ्यायची आहे. डाळ भिजलेली असल्यामुळे खूपच पटकन बारीक होते. आता ही इडली आणखी जास्त पौष्टिक बनण्याकरिता यामध्ये काही भाज्या घालणारे पाव कप किसलेलं गाजर, पाव कप बारीक चिरलेला कांदा आणि थोडीशी हिरवी कोथिंबीर घेतली आहे. याऐवजी तुम्ही आणखी वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्यांचा वापर करू शकता, जसं किसलेला कोबी, भोपळा, बारीक चिरलेला पालक किंवा मेथीही घालू शकता. चवीनुसार मीठही टाकूयात आणि छान असं संपूर्ण साहित्य मिक्स करून घेऊयात. हे मिश्रण जेवढं तुम्ही जास्त फेटाल ना तेवढी मूग डाळीला जाळी छान पडते. हे पीठ खूप छान असं हलकं फुलकं होतं. यामुळे तुम्हाला सोडा, इनो देखील घालण्याची अजिबात गरज पडत नाही. आता इकडे गॅसवर मी इडलीचं भांडं गरम होण्याकरिता ठेवलंय. यामध्ये साधारणतः एक ते दीड ग्लास पाणी टाकलंय. आता या पाण्याला झाकण ठेवून उकळी काढून घेऊयात. याचसोबत आपल्याला आणखी एक काम करायचंय, ते म्हणजे या इडली स्टँडला तेल लावून घ्यायचंय. म्हणजे मग आपली इडली या इडली स्टँडला अजिबात चिकटत नाही, अगदी व्यवस्थितरित्या न तुटता यातून बाहेर सेपरेट निघते. आपली दोन प्रकारची पूर्वतयारी झाल्यानंतर आता या मिश्रणामध्ये टाकूयात फक्त अर्धा चमचा खाण्याचा सोडा किंवा इनो. हा टाकणं पूर्णतः ऑप्शनल आहे. जर तुम्ही मिश्रण व्यवस्थित फेटून घेतलं असेल तर सोडा इनो न वापरता देखील इडलीला छान अशी जाळी पडते. सोडा टाकल्यानंतर पटापट हे मिश्रण व्यवस्थित फेटून घेतलंय. छान असं तुम्हाला हे मिश्रण फुलल्यासारखं दिसत असेल. आता तयार मिश्रण लगेचच इडलीचे या भांड्यांमध्ये चमच्याने टाकूयात. मिश्रण एकसारखं व्यवस्थित पसरवून द्या, म्हणजे इडली दिसायला देखील जास्त छान दिसेल. बरेच जण इनो सोडा खाणं टाळतात, तर त्यांच्याकरिता विदाऊट सोडा इनो न घालता देखील ही इडली बनू शकते. जास्त जाळी पडत नाही, पण बऱ्यापैकी हलकी फुलकी तयार होते. फक्त त्याकरिता एकच टिप्स वापरायची आहे, ती म्हणजे तयार झालेलं मिश्रण खूप चांगल्या प्रकारे फेटून घ्यायचं, त्यामुळे हे मिश्रण जास्तच हलकं फुलकं बनेल. सेम पद्धतीने इतर भांड्यांमध्ये देखील हे मिश्रण टाकून घेऊयात. एवढ्या मिश्रणामध्ये आपल्या साधारणतः दहा ते बारा इडल्या या तयार होतात. हे भांडे एकमेकांवर ठेवताना आणखी एक टिप्स वापरायची आहे, ती म्हणजे वरच्या भांड्याचे जे होल दिसत आहेत त्याच्या खाली खालची इडली यायला हवी. यामुळे इडली व्यवस्थित फुलते आणि या इडल्या ओल्या देखील होत नाही. इकडे आपल्या पाण्याला देखील उकळी आली आहे. झाकण खोलूयात आणि लगेचच इडलीचं स्टँड यामध्ये ठेवूयात आणि गॅस फुल करून साधारणतः सात ते आठ मिनिटांकरिता इडल्या छान अशा वाफवून घेऊयात. साधारणतः आठ मिनिटांनंतर झाकण खोलून बघतीये, खूपच मस्त आपल्या इडलीला रंग आलाय. यामध्ये एखादी टूथपिक किंवा चाकू खोचून बघायचा, मिश्रण अजिबात टूथपिकला चिकटलेलं नाहीये. हे स्टँड बाहेर काढून हलकसं थंड करून घेऊयात, साधारणतः कोमट होईस तोपर्यंत. लगेचच इडलीसोबत खाण्याकरिता झटपट तयार होणारी चटणीची रेसिपी बघूयात. त्याकरिता एक कप घट्टसर फ्रेश दही घेतलंय. गोडपणा येण्याकरिता दोन चमचे साखर आणि पाव चमचा मीठ टाकलंय. व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता या दह्याला तडका देण्याकरिता एक चमचा तेल कडकडीत गरम करून घेतलंय. यामध्ये टाकूयात अर्धा चमचा मोहरी. मोहरी छान अशी फुलली गेली की अर्धा चमचा बारीक चिरलेली हिरवी मिरची, थोडीशी कढीपत्त्याची पाने आणि बारीक चिरलेली कोथिंबीर टाकली आहे आणि लगेचच ही चुरचुरीत फोडणी या दह्यावर टाकायची. खूपच खमंग चटणी तयार होते. तयार झालेली चटणी फक्त इडलीसोबतच नाही तर डोस्यांसोबत, अप्प्यांसोबतही बनवू शकता, भन्नाटच लागते. माझा मुलगा तर ही चटणी चपातीसोबत खातो, त्याला तर खूपच आवडते. त्यामुळे तुम्ही देखील एखाद्या दिवशी सकाळच्या नाश्त्यामध्ये किंवा संध्याकाळच्या स्वयंपाकाचा कंटाळा आला असेल तर या प्रकारची मूग डाळीची प्रोटीनने भरपूर अशी इडली आणि त्यासोबतची दह्याची चटणी नक्की बनवून बघा. इडली आपली हलकीशी थंड झालेली आहे, लगेचच ही काढून बघूयात. बघा काय मस्त हिला जाळी पडलेली आहे, मऊ लुसलुशीत आहे. दाबून दाखवतीये, कितीही दाबली तरी देखील पुन्हा एकदा जशी होती तशीच फुलतीये. उन्हाळ्यामध्ये आपल्याला जास्तीची भूक नसते, पण या भयंकर गरमीमध्ये आपल्याला एनर्जेटिक देखील राहणं तेवढंच गरजेचं असल्यामुळे या प्रकारची प्रोटीनने भरपूर हलकी फुलकी मूग डाळीची इडली तुम्ही नक्की बनवून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आजची ही रेसिपी तुम्ही कोणत्या शहरातून बघत आहात हे कमेंट्स करून देखील नक्की कळवा. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तुम्हाला जर अशाच नवनवीन रेसिपीज बघायला आवडत असतील तर खाद्यप्रेमी चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा एकदा भेटूयात अशाच एखाद्या आवडत्या छानशा रेसिपीसोबत, पण त्या अगोदर तुम्ही आजची ही रेसिपी कधी ट्राय करणार आहात हे कमेंट्स करून नक्की कळवा. तयार झालेली रेसिपी लगेचच सर्व करूया. माझा तर आवडीचा नाश्ता तयार झालाय, लगेचच खाऊन बघते. हम्म, खूपच मस्त झाली आहे बरं का.